मित्रांनो, जसं की आता आपण मागं आपली बाग जी आहे ती पडलेली बघितली होती. आता आपण काय करतोय, ही जी बाग आहे ती पूर्ण आता जी मध्ये पडलेली आता आडे तिडे झाड आहे, तर ते पडलेले झाडं आपण एक साईडला एका सरीत पूर्ण दाबून घेतोय, कारण आता त्याच्यामध्ये काय आपल्याला इंटरेस्ट नाही राहिलेला. त्यानंतर परत आपण काय केलेलं आहे, जी आपली आता ही राहिलेली जी बाग आहे, उभी राहिलेली जी बाग आहे तिला पूर्ण आता बांधून घेतोय आपण. त्याच्यासाठी आपण सोलापूरवरून लेबर लेबर बोलवलेलं आहे, कारण आपल्याला याच्या अगोदर जर माहिती असतं की बाग बांधल्या जाते आणि बांधल्यानंतर ही बाग आपली वाऱ्या वावदानात टिकू शकते, तर आपण याच्या अगोदरच ही बाग बांधली असती. पण झालं असं की पडल्यानंतर आपल्याला कळालं की बाग बांधावी लागते म्हणून. तर मित्रांनो, पहिलं वर्ष हे काही हरकत नाही, आपण पण हार मानत नाही, म्हणून आपण काय केलेलं आहे, लेबर बाहेरून आणलेलं आहे आणि आता सध्या आपली बाग पण बांधायची चालू आहे. तर मी तुम्हाला ते दाखवतो कशा पद्धतीने आपण आता ही बाग बांधतोय. आपण जे माणसं बोलवली त्यांच्यापैकी काही माणसं आता आपल्या सोबत आहेत, ती थोडक्यात माहिती आपल्याला देतील त्यांची, ते कुठून आलेत काय आले. तर दादा मला सांगा तुम्ही कुठून आलेले?
आम्ही अकलूजवरून आलेलो आहे केळ बांधण्यासाठी, ता- तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म बर, तर इथून साधारण किती अंतर आहे तुमचं आता, तुमचं आणि आमचं?
तीनशे तीनशे ते सव्वा तीनशे अंतर आहे.
बर
कारण तुमची स्पेशल केळ पाण्याची खास आलेलो आहे.
बर बर. ही स्पेशल आपण हे माणसं जे आहे ना, आपल्याला माहिती सुद्धा नव्हती केळी बांधते म्हणून, त्यांच्या भागामध्ये सोलापूर साईडला केळी बांधतात, तर त्या हिशोबानं हे आपल्याकडे आलेले होते. तर कशा पद्धतीनं काम चालू आहे आपलं हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो.
थांबा थांबा. आता इथं ही गच्चा बांधला आपण, जरा डिला बांधा बांधताना ही चार साईडला चार दोऱ्या येणार.
बर,
हा, पाळणा म्हणजे ह्याला पाळणा म्हणते. तिकडे दूर इकडे जाणार, पुढची पुढं मागची मागं, आणि तिकडे जिकडे येणार.
याच्यामध्ये आता जी चांगली उभी बाग आहे तिकडे पण दाखवतोय ना आपल्याला ते कशा पद्धतीने बांधले.
हा हा.
आता हे हे जे आता इकडे बघा तुम्ही, आपल्या बागेची जी कंडिशन आहे बघा, पूर्ण बाग आपली पडलेली आहे. असे इकडे तिकडे झाडं पडलेली आहेत, पण हे पडलेले झाडं नाही बांधत आहे आपण, पण असे थोडे जे कललेले झाडं, झेलून टाकलेले जे झाडं आहे ना, हे आपण आता थोडे टाईट करून बांधतोय. आणि त्याच्यानंतर जी आपली थोडीफार उभी बाग आहे का ती अतिशय छान छान पद्धतीने आता उभी झालेली आहे.
नाद करते काय उचार माझं.
कसा आहे चांगल्या.
मित्रांनो, तर आता इथे ना थोडे झाड आपले थोडे उभे आहेत, तर त्याच्यामुळे इथं मस्त आपल्याला अं, बांधणी केलेली दिसते बघा. हे बघा, ही पूर्ण त्यांनी बांधणी कशी केली ते स्वतः सांगते मी कशा पद्धतीने बांधणी आता इथे केलेली आहे.
आता आम्ही इथं गळा बांधला ह्याचा गच्चा, म्हणजे आम्ही पॅक बांधला नाही, आम्ही दिला बांधला.
हम्म. हम्म.
ही तिकडे दोरी तिथे येणार, इकडून मागची दोरी तिथं आणि इथली दोरी इकडे जाणार, तिकडे ती दोरी इकडं गड ग-
बर. हा. बर, त्याच्यानंतर आता जे मध्ये आपला घड आहे त्याला दोरी घासून देत आहे.
हा,
गडाला दोरी घासून दिली नाही.
हा, इथे बघून घ्या तुम्ही कशा पद्धतीने ते बांधणी ते करतात
साईडला
झाडाला फवारणी
साय
प्रत्येक घरामध्ये.
करताना किंवा काय करताना किंवा गळ घेताना अडचण काही येत.
काही तुम्हाला अडचण नाही, गड कापताना काही सुद्धा अडचण येणार नाही.
हे बघा, खूप चांगली यांनी बांधणी केली आहे. तर त्यांचं म्हणणं काय होतं की याच्या अगोदर याची बांधणी व्हायला पाहिजे होती, तर तुमचं एक झाड नसतं पडलं. पण मुळात आम्हाला माहितीच नव्हतं की असं काही बांधलं जातं म्हणून. आमच्या इकडे पहिलीच वेळेस आपण केळीचं उत्पादन घेतोय. तर हे अशा पद्धतीने पूर्ण यांचं नियोजन आहे. तर मित्रांनो, जर आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.